मित्रांनो, tharlatarmag या मालिकेचे नवनवीन आणि लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर या मालिकेमध्ये पुढे पुढच्या भागामध्ये असं दाखवलं आहे की इकडे सायली आणि अर्जुन मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलेले असतात. त्यावेळेस दामिनी ही न्यूज लगेचच मीडियावाल्यांना सांगते आणि मीडियावाले तिथे गर्दी करून अर्जुनला घेरामध्ये घेतात आणि त्याला सारखं प्रश्न विचारायला लागतात. त्यावर मीडियावाले
त्यावर अर्जुन म्हणतो, एक माणूस अनाथ आश्रम चालवतो, त्यावर वडिलांसारखं प्रेम करतो आणि परवडत नसूनही स्वतःचे पैसे त्यावर खर्च करतो आणि अशा माणसावर जेव्हा खुनाचा आरोप होतो त्यावेळेस त्याच्या अब्रूचंही नुकसान होतं, तर मग त्याच्या अब्रूचं नुकसानाची भरपाई कोण करणार?
त्यावर
त्यावर एक मीडियावाली मुलगी त्यांना म्हणते, तर मग तुम्ही असं तुमचं म्हणणं आहे का की पाटील निर्दोष आहेत? आणि जर असं असेल तर निकालाच्या दिवशीच कळेल की नक्की कोण निर्दोष आहे, पाटील का साक्षी शिकरे? त्यावर अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली that's my point, मलाही हेच म्हणायचं आहे, तुम्ही निकालाची वाट पहा, उगाचच स्वतःच निकाल देऊ नका.
आणि
आणि ज्या दिवशी मधुभाऊ निर्दोष सुटतील सुटतील ना त्या दिवशी मी स्वतः प्रेस कॉन्फरन्स बोलवेन आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईल, तेव्हा तुम्हीही त्या दिवशी माझ्याही सर्व प्रश्नांची उत्तरे द्यायची.
एक
एक मीडियावाला त्याला म्हणतो, पण आश्रमामध्ये एका माणसाचा खून झाला, त्याचा आरोप तर मधुभाऊवरच येणार ना? त्यावर तो म्हणतो, ज्या दिवशी त्याचा हरीचा खून झाला होता त्या दिवशी मधुभाऊ हे जेलमध्ये होते, हे मी कोर्टामध्ये आधीच सिद्ध केलं आहे. जो माणूस हरीश म्हणून मेसेजेस पाठवत होता तो माणूस महिपत शिकरेच्या कन्स्ट्रक्शनवर लपला होता. आता तुम्हीच मला सांगा, संशय कोणावर जातो, हरिभाऊवर जातो का महिपत शिकरेवर जातो? त्यावर सायली म्हणते, मीडिया आणि मीडियावाले लोक हे सर्व एक समाजाचे आधारस्तंभ असतात, समाजाचा आरसा असतात, मग तुम्हीच असे बिनबुडाचे प्रश्न कसं काय विचारू शकतात, खरंच मला कळत नाही.
त्यावर
त्यावर ते प्रश्न विचारतात, तुम्ही तर एका माणसाला कोर्टामध्येच मारहाण केली, हे खरं आहे की खोटं आहे? तुमचा तुमच्या रागावर ताबाच नाहीये, बेजबाबदारसारखं तर अर्जुन सुभेदार वागत आहेत आणि तुमचं जर असं तुम्ही करत असाल समाजामध्ये तर तुमचं मानसिक संतुलन ठीक नाहीये असं आम्ही समजावं का? त्यावर तो म्हणतो, मी मारहाण का केली हेच तुम्हाला उचलून धरायचा आहे मुद्दा, तर चला मी तुम्हाला प्रूफ दाखवतो. त्यानंतर तो त्यांना त्या वकिलाच्या अपोजमध्ये जेवढे प्रूफ असतात ते सर्व प्रूफचे कागदपत्र मीडियामध्ये वाटतात आणि त्यानंतर ज्याला वकील म्हणत आहात ना तो तर फक्त नावानेच वकील आहे, खऱ्या अर्थाने तो तर वकिलाच्या नावावर एक काळिंबा आहे.
तुम्ही तो
ॲडव्होकेट जोशी स्वतःचे खिसे भरण्यासाठी चुकीच्या लोकांना साथ देत आहे.
ज्याने
कायदा जपायला हवा, ज्याने कायदा मानायला हवा तो माणूसच पैशासाठी कायदा मोडत आहे.
आहे
मीडियावाली बाई तिला सायलीला प्रश्न विचारते, मॅडम तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही तुमच्या वडिलांना वाचवण्यासाठी अर्जुन सरांसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि त्यांच्यासोबत एक वर्ष राहिलात, हे खरं आहे का? त्यावर सायली म्हणते, हो हे खरं आहे, पण आत्ताही आम्ही नवरा बायकोच होतो आणि ज्यावेळेस आम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन केलं होतं त्यावेळेसही आम्ही दोघे नवरा बायकोच होतो.
त्यावर
सायली त्या मीडियावाल्यांना म्हणते, हे बघा, मला माहीत आहे तुम्ही हे सर्व प्रश्न का विचारता आहात, पण मी तुम्हाला बातम्यांना लावायला मीठ मसाला देणार नाहीये. मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की ज्या मला माहीत होतं जर माझे वडील निर्दोष आहेत आणि जर त्यांना कोणी वाचू शकत असेल तर ते म्हणजे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार.
त्यावर
एक मीडियावाला अर्जुनला म्हणतो, आत्ता तुम्ही त्यांना वाचवणार आहात कारण ते तुमचे सासरे आहेत आणि त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही वाटेल त्या थराला जाल का?
त्यावर
अर्जुन म्हणतो, त्यांचं आणि माझं नातं आहे म्हणून नाही तर मला माहीत आहे ते निर्दोष आहेत, त्यामुळे मी त्यांना वाचवणार आहे. तेवढ्यात सायली म्हणते, मी तुम्हाला ह्यांची बायको म्हणून आणि ह्यांची अशील म्हणून एक वचन देते की हे कधीही नात्याच्या साईडनं उभे राहत नाहीत, हे कायमच सत्याच्या साईडनं उभे राहतात. मग त्या जागी मी जरी असले आणि माझ्या हातून गुन्हा जरी घडलेला असला तरीही ते मला न वाचवता सत्याच्या बाजूनेच उभे राहतील आणि सत्याच्याच बाजूने लढतील.
आता
काउंटडाऊन सुरू झालेला आहे आणि कोर्टाच्या दिलेल्या आदेशाप्रमाणे ही केस आता तीस जुलैला संपेल आणि निकाल तुमच्या लवकरच समोर असेल. अर्थातच हरिभाऊ हे निर्दोष सुटतील, कारण आत्तापर्यंत अर्जुन सुभेदार एकही केस हारलेली नाहीत असं सायली त्या मीडियाला सांगत असते. त्यानंतर ती म्हणते, आणि ज्याचा लढा सत्याचा असतो त्याला हरण्याची भीतीही नसते.
ते
इकडे अण्णा दामिनीला म्हणत असतात, घ्या काय फायदा झाला, तुम्ही एवढे पत्रकार परिषद बोलवली आणि मी त्यांच्यावर एवढा खाण्यापिण्यावर खर्च केला आणि बाजी मात्र तो अर्जुन मारून गेला.
त्यावर
दामिनी म्हणते, खरंच मला वाटलं होतं की त्या ॲडव्होकेट सुभेदार जोशीला सुभेदारनी मारल्यापासून त्या व्हिडिओचा चांगलाच इम्पॅक्ट लोकांवर पडेल, पण हा सुभेदार तर त्या जोशीचे पुरावे सोबत घेऊनच फिरत आहे आणि त्याला ज्याला त्याला दाखवत आहे. त्यानंतर ती फारच चिडलेली असते. मग अण्णा तिला म्हणतात, एकदा का एखाद्याचे चांगले दिवस यायला चालू झाले की सगळे फासे उलटे पडायला लागतात आणि तुम्ही मात्र इकडे हातावर हात देऊन बसलेला आहात, काहीतरी डोकं चालवा, हात चालवा. त्यावर ती म्हणते, हात चालवायचे नाही तर इथे डोकं चालवण्याची गरज आहे. त्यावर ती म्हणते, लगेचच इथे साक्षीला बोलवा. त्यावर अण्णा तिला कॉल करतात तर तिचा फोन बिझी असतो. त्यानंतर ते म्हणतात, कोणाला बोलते एवढा वेळपासनं काय माहिती, आता तिच्या दुसऱ्या फोनवर कॉल करावा लागणार. त्यानंतर ते कॉल करतात तर ते म्हणतात, तो नंबरही तिचा बंद आहे. आणि इकडे साक्षी प्रियाला फोनवर बोलत असते. प्रिया साक्षीला म्हणते, तुमची ती दामिनी आहे ना, ती तुम्हाला खेळवत आहे आणि तू ती सांगते तसंच ऐकत आहेस. ती रड रड म्हणली की तू त्या मीडियासमोर रडलीस, पण तूच सांग काय फायदा झाला त्या गोष्टीचा. अर्जुन आणि सायलीने तर मीडियावाल्यांना असं दोन मिनिटात गप्प केलं आणि तू मात्र तशीच बसलीस. मी सांगते तुला, तू त्या दामिनीवर बिलकुलही विश्वास ठेवू नकोस. त्यावर साक्षी म्हणते, अगं तुला समजत नाहीये प्रिया, आत्ता सध्या ती दामिनी माइंड गेम खेळत आहे आणि आपण सगळ्यांनी तिला यामध्ये साथ द्यायला हवी. त्यावर साक्षी म्हणते, तुमच्या त्या दामिनीला ना दोनच इंग्लिश शब्द माहीत आहेत, माइंड आणि गेम.
प्रिया
म्हणते, तुला कळत कसं नाहीये, तिला तुला जिंकवायचं नाहीये, तिला फक्त स्वतःला जिंकायचं आहे. त्यावर साक्षी म्हणते, ए बाई प्लीज तू शांत बस, या दोन्हीचाही अर्थ एकच होतो. आणि काय गं प्रिया, आता तुला काय त्या दामिनी देशमुखलाही शहाणपणा अक्कल शिकवायची आहे का? त्यावर ती साक्षी प्रिया म्हणते, मी कशाला तिला शहाणपणा शिकवायला जाऊ, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपण तिच्यापासून सावध राहायला हवं.
प्रिया म्हणते
ते साक साक्षी, तुला ती गोष्ट माहीत आहे का, माकड आणि माकडिणीची ज्यावेळेस पाणी नाकातोंडामध्ये जायला लागतं त्यावेळेस माकडीन स्वतःच्या पिल्ल्याला सुद्धा खाली टाकते आणि त्याच्या डोक्यावर उभा राहते. माझा तर बिलकुलच विश्वास नाहीये, कारण हे असं ती दामिनी नक्कीच करू शकते. त्यावर इकडे साक्षी तिला म्हणते, अगं तू हे काय बडबडत आहेस, तुला कळतंय का, मला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे, ती म जे काही करेल ते मला सोडवण्यासाठीच करेन. कारण तुला कल्पना तरी आहे का, अण्णा तिच्या फीसवर किती पैसे ओतत आहेत फक्त मला सोडवण्यासाठी निर्दोष. त्यावर प्रिया म्हणते, ते सर्व पैसे परत मिळवले किंवा त्याचा उपयोग झाला म्हणजे झालं, कारण सतत ते अर्जुन आणि सायली किती त्याबद्दल घरामध्ये डिस्कस करत असतात हे फक्त मला माहीत आहे, हे रोज मी बघते, कारण ते आता डिवचले गेले आहेत. त्यानंतर इकडे सायली आणि अर्जुन आणि चैतन्य त्या झालेल्या प्रकाराबाबत डिस्कस करत असतात आणि मग तो म्हणतो, खरंच बायको तू आज माझी फारच मदत केलीस, तू होतीस म्हणूनच हे सर्व झालं, नाहीतर मला त्या मीडियावाल्यांचा एवढा राग येत होता ना की मी त्यातल्या एखाद्या त्याला एखाद्याला तरी नक्कीच चांगलंच पटकावलं असतं आणि हाणलं असतं, पण तू सोबत होतीस म्हणून तू अगदी व्यवस्थितपणाने उत्तर the less आणि माझ्याही रागावर मी ताबा मिळवू शकलो.
वर
चैतन्य म्हणतो, खरंच तुम्ही मंदिराबाहेर जी त्या पत्रकारांना उत्तरं दिली आहेत ना त्यावर एकेकाची अशी तोंड बंद झाली आहेत. त्यावर सायली म्हणते, खरं तर ह्यांनीच बिनतोड उत्तरं दिलेली आहेत.
त्यावर
अर्जुन म्हणतो, बायको तू होतीस म्हणून त्या पत्रकारांची तोंडे बंद झाली. त्यावर सायली म्हणते, यात काय एवढं, तुम्ही नाही का नेहमी माझ्या पाठीशी उभे राहता आणि मीही यावेळेस तेच केलं.
त्यावर
त्यावर सायली म्हणते, ते सर्व ठीक आहे, पण मला एक गोष्ट मात्र कळत नाही, नेमकं आपण ज्यावेळेस मंदिरामध्ये गेलो होतो नेमकं त्याच वेळेस ते पत्रकार तिथे कसं काय आले? त्यावर मग अर्जुन म्हणतो, ते आले नाही तर त्यांना पाठवलं गेलं होतं आणि हे नक्कीच दामिनीनेच केलं असणार, कारण तू बघितलं नाहीस का बायको, त्या ते ज्याप्रमाणे प्रश्न विचारत होते तर असं वाटत होतं त्यांच्या बोलण्यावरनं की ह्यांना कोणीतरी पाठांतर करून तिथे पाठवलेलं होतं.
चैतन्य
म्हणतो, म्हणजे दामिनी ही केस जिंकायला कोणत्याही थराला जाऊ शकते. त्यावर सायली म्हणते, म्हणजे नेमकं ती ह्यांच्या जीवाला काही? त्यावर अर्जुन म्हणतो, असं काही ती करणार नाही आणि महिपतलाही ती असं काहीच करू देणार नाही, ती कधीच हात वापरत नाही.
आणि निदान तोपर्यंत तर नाही जोपर्यंत आपल्या विरोधात आपल्याला काही ठोस पुरावा सापडला आहे असं तिला वाटत नाही. आणि इकडे अण्णा घरी आलेले असतात आणि ते साक्षीला रागवतात, कुठे होतीस तू, तुला मी किती फोन केले, फोन का उचलले नाहीस, इकडे मला ती दामिनीने तुला फोन करायला सांगितला होता, ते डबकं जे आहे ते नुसतं जाळून टाकायच्या कामच आहे, दोन दोन ते मोबाईलच्या नावाखाली डबके वापरतेस, पण कधीतरी त्याचा उपयोग आम्हाला बोलण्यासाठी, कामाचं बोलण्यासाठी कर, असं म्हणून तिला बरंच काही सुनावतात. आणि त्यानंतर अण्णा तिथनं निघून जातात. आणि इकडे आणि इकडे अर्जुन सायलीला म्हणत असतो, बायको ही लढाई फक्त डोक्याची आहे, माइंड गेमची आहे आणि आता आपल्याला फक्त एवढंच सिद्ध करायचं आहे की साक्षी शिखरे ज्यावेळेस आश्रममध्ये खून झाला त्यावेळेस ती आश्रमच्या बाहेर नाही तर आश्रमच्या मध्येच होती.
ती.
त्यातच तिथे विमलताई येतात आणि त्या म्हणतात, अर्जुन दादा या फोनला काय झालं आहे जरा बघता का, कोणाचा फोनही येत नाही आणि कोणाला मेसेजही जात नाही. त्यावर सायली म्हणते, विमलताई तुम्हाला जर फोनवर बोलायचं असेल तर तुम्ही माझा फोन घ्या, माझा फोन वापरू शकता तुम्ही. त्यावर विमलताई म्हणतात, नाही नको, माझ्याकडे ऑलरेडी एक फोन आहे, तो कामापुरता चालतो. त्यावर अर्जुन तिचा मोबाईल नीट करून तिच्याकडे देतो आणि तिला म्हणतो, हे घ्या, हा मोबाईल फक्त स्वी हँग झाला होता, आता जर तो डबल हँग झाला ना तर त्याला फक्त स्विच ऑफ करून बघा, लगेचच चालू होईल.
होईल.
त्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, आता जरा फ्रेश मूडमध्ये काम करण्यासाठी मला थोडीशी कॉफी देते का, म्हणजे फक्त अर्धाच कप दे. त्यावर ती म्हणते, देते ना, अगदी पाऊण कप देते, असं म्हणून ती तिथनं निघून जाते. त्यानंतर अर्जुन इकडे चैतन्यला म्हणत असतो, चैतन्य अर्जुनला म्हणतो, साक्षीच्या मोबाईल रिपोर्टवरनं हे कळत आहे की ती आश्रमाच्या बाहेर आली होती, पण त्यावरनं हे कुठं कळत आहे की ती आत गेली होती, हे कसं प्रूफ करायचं आपण?
चैतन्य
त्यावर अर्जुन म्हणतो, खरंच विमलताईकडे जसे दोन फोन आहेत तसेच साक्षीकडेही जर दोन फोन असतील तर तू एक काम कर, मग तर सगळं पलटूनच जाईन. तू एक काम कर, आता लगेचच कोर्टामध्ये जा आणि कोर्टाची परमिशन काढ आणि त्यानंतर आश्रमाच्या आजूबाजूला जेवढे टेलिकॉम पा टॉवर आहेत तेवढ्यांची नाईंटी पर्सेंट पी सी आरमध्ये डाटा काढ आणि त्यानंतर मोबाईल जानेवारी दोन हजार पंचवीसला ह्या दिवशी त्या टेलिकॉम टावरला कोणते कोणते मोबाईल कनेक्ट झाले होते ह्या सर्व मोबाईलची लिस्ट काढ आणि ती मला आणून दे. कारण जर साक्षीचा एक फोन आश्रमाच्या बाहेर स्विच ऑफ झाला असला तर मग एक फोन मात्र नक्कीच आश्रमाच्या आतमध्ये चालू असणार.
असणार.
इकडे साक्षी दामिनीच्या ऑफिसमध्ये पोहोचलेली असते. त्यावर दामिनी तिला प्रश्न विचारते की साक्षी तुझ्याकडे दोन फोन आहेत हे तू सांगितलं नाहीस. त्यावर ती म्हणते, म्हणजे मी नेहमीच एकच फोन यूज करते जनरली आणि तोच नंबर मी तुम्हाला दिला, कारण त्या दुसऱ्या फोनचा जास्त यूज मी करत नाही. त्यावर ती म्हणते, ज्यावेळेस आश्रमामध्ये खून झाला होता त्यावेळेस तुझा मोबाईलचा सर्व रिपोर्ट्स अर्जुनने कोर्टामध्ये दाखवलेले आहेत. पण मला एक सांग, ज्यावेळेस हा तुझा फोन आश्रमाच्या बाहेर स्विच ऑफ होता त्यावेळेस तो जो दुसरा तुझा मोबाईल नंबर आहे जो आमच्याकडे नाही आहे तो कुठे होता, तुझ्यासोबत होता का? त्यावर साक्षी म्हणते हो नक्कीच असेल, कारण दोन्ही फोन मी नेहमीच माझ्यासोबत ठेवते. त्यावर दामिनी विचारते सोबत म्हणजे नक्की कुठे असेल, आश्रमाच्या बाहेर तू स्विच ऑफ केला होता का, चालू होता तोही? तर त्यावर ती म्हणते नाही तो चालू होता, तो माझ्या पर्समध्ये असेल कदाचित. त्यावर ते उत्तर ऐकताच दामिनी तिच्यावर चिडते आणि तिला म्हणते तू जरा मूर्ख आहेस का, तुला कळतंय का काय चाललंय, तू केवढा मोठा गोंधळ घालून ठेवलेला आहेस, तू मला आधी का सांगितलं नाहीस की तुझ्याकडे दोन फोन आहेत, तुला जरा तरी सिरियसनेस आहे का या केसचा? त्यावर मग लगेच अण्णा म्हणतात हिच्याकडे दोन मोबाईल आहेत, हे वर इतकं महत्त्वाचं काय असेल? त्यावर ती म्हणते महत्त्वाचं कसं नसेल तुम्हीच सांगा, जर त्या अर्जुनने शोधून काढलं ज्यावेळेस विलासचा आश्रमामध्ये खून झाला त्यावेळेस हिचा मोबाईल कुठं होता याचं जर तिने कोर्टामध्ये प्रेझेंट केला तर हिला जेलमध्ये जावं लागेल.
रिपोर्ट.
आता तुम्ही शांत बसा. त्यानंतर ती त्याच्या माणसाला कॉल करते आणि त्याला सांगते तुला माझं एक अर्जंट काम करायचं आहे. आणि इकडे अर्जुन चॉकलेट्स घेऊन रुमालवर ठेवत असतो. त्यावर सायली त्याला विचारते तुम्ही हे काय करता आहात? अर्जुन म्हणतो हे केस चॉकलेट आहेत. त्यावर ती म्हणते मला समजेन अशा भाषेमध्ये सांगता का? तो म्हणतो जनरली हे नॉर्मल चॉकलेटच आहेत, पण मी माझ्या केससाठी वापरतो म्हणून त्यासाठी हे केस चॉकलेट आहेत, माझ्या सिस्टममध्ये ह्याचा उपयोग करतो मी.
हे
ज्यावेळेस माझ्याकडे केस येते त्यावेळेस मी हे एक चॉकलेट खातो आणि त्यावेळेस मला काही पुरावा सापडतो त्यावेळेस हे दुसरं चॉकलेट, आणि ज्यावेळेस मला फायनली मी केसच्या जवळ जातो मला ठोस पुरावा मिळतो त्यावेळेस हे तिसरं चॉकलेट. त्यानंतर मग ती म्हणते, सायली म्हणते ही किती मजेशीर गोष्ट आहे खरंच. त्यावर तो म्हणतो असं नाही आहे, कधी दुसऱ्या आणि तिसऱ्या चॉकलेटमध्ये एवढा वेळ जातो आणि कधी पहिल्या आणि दुसऱ्या चॉकलेटमध्ये फारच वेळ जातो, त्यामुळे तिसऱ्यापर्यंत पोहोचवायला फारच उशीर झालेला असतो. आणि इकडे ज्या माणसाला दामिनीने कॉल केला असतो त्याला ती काम सांगते, आत्ताची आत्ता आश्रमाच्या जवळ जे टेलिकॉम टॉवर आहे त्याचा शोध घ्यायचा आणि परमिशन काढून त्याची सर्व मोबाईलची लिस्ट त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे मोबाईल तेरा जुलैच्या दिवशी आले होते तेवढ्या सर्व मोबाईलची लिस्ट काढून माझ्याजवळ लवकरात लवकर हाजीर करायची आणि मला नाही ऐकायचं नाही आहे यामध्ये. त्यानंतर तो माणूस ठीक आहे म्हणून फोन ठेवतो. त्याच वेळांनी त्यानंतर ती माणसाला त्या डबल एकदा फोन करते आणि त्याला विचारते तेरा जुलै दोन हजार पंचवीसची त्या टॉवरच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेल्या जेवढे मोबाईल असतील त्या मोबाईलची लिस्ट तू डिलीट केली आहेस ना, मी सांगितल्याप्रमाणे तू केलं आहेस ना? त्यावर तो माणूस म्हणतो अनफॉर्च्युनेटली नाही मॅडम, कारण मी तिथे पोहोचण्याआधीच एका माणसाने ती लिस्ट घेऊन तो माणूस तिथनं गेला होता.
त्यावर लगेचच त्याला चिडून दामिनी मोबाईल ठेवते. आणि तर मित्रांनो, पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, बघायला मिळणार आहे की साक्षी विचारते काय झालं, तर ती सांगते खुनाच्या दिवशी आश्रमाजवळ असलेल्या टॉवरच्या कनेक्टमध्ये आलेल्या मोबाईलची लिस्ट, यामध्ये फक्त अर्जुनलाच इंटरेस्ट असू शकतो आणि ती अनफॉर्च्युनेटली अर्जुनच्या हातामध्ये पडली आहे.
त्यावर
त्यावर साक्षी फारच घाबरते आणि तिला म्हणते मग आता आपण काय करणार आहोत, आपण कोर्टामध्ये काय करायचं? आणि इकडे अर्जुन म्हणतो शाबास चैतन्य, मला तुझ्याकडनं हेच ॲक्सेप्टेड होतं, तू मला खूप मोठी मदत केली आहेस, तुला याचा अंदाजही नाही आहे. आता ती साक्षी कायमची तिला जन्मठेप होणार आणि ती जेलमध्ये जाणार आणि हरिभाऊचा मान सन्मान वापस येणार, ते जेलमधनं सुटणार आणि आश्रम चालू करणार. त्यानंतर मी त्या मीडियावाल्यांना कशी उत्तरं देतो आणि कसे त्यांचे तोंड गप्प करतो आणि त्यावेळेस मग मी जे प्रश्न विचारेल त्याच्याकडे त्या मीडियावाल्यांकडे एकही उत्तर माझ्या प्रश्नांचं नक्कीच नसेल. आणि इकडे त्यानंतर आपण आता एकच काम करायचं आहे असं दामिनी साक्षीला सांगत असते. आपण आता कोर्टामध्ये कबूल करून टाकायचं की त्या दिवशी आश्रमामध्ये विलासचा खून झाला त्या दिवशी तू तिथे होतीस हे कबूल करायचं आणि कोर्टाची माफी मागायची आणि आपण एवढे दिवस कोर्टाला खोटं बोलत होतो त्याबद्दल माफ माफी मागायची, असं सर्व कोर्टासमोर करावं लागेल. त्यावर साक्षी म्हणते मी असं करणार नाही, कारण अण्णांनी तुम्हाला फीस म्हणून एवढे पैसे ओतलेले आहेत, तुम्ही यामध्ये काहीतरी करा. तर ती दामिनी तिच्यावर चिडते आणि म्हणते मूर्ख मुली, तू गप्प बस, माझं आधी पूर्ण ऐकून घे, हा माझा प्लॅन बी आहे. तर मित्रांनो, tharlatarmag या मालिकेच्या नवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि लेटेस्ट प्रोमो पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.